कर आता. थांब थांब.
जाऊ देऊ लागलो ते बॅटरी बॅटरी कसं आहे, सिस्टम असतं ना, ते काहीतरी जगली असते अजून पा- पाच सहा महिने.
हा हा सिस्टममध्ये अजून लोड घ्यायचा.
सिस्टम त्याचा लोड घेऊ लागली.
नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कोकणातला आपला पहिला दिवस आणि आलो होतो तराळ्यामध्ये. ॲक्च्युली नवीन काहीतरी वस्तू घ्यायला आलेलो, ते म्हणजे टी व्ही. आलेलो मी तराळ्याला, आदिष्टी इलेक्ट्रॉनिक असं दुकान आहे, इथे शॉप आहे यांची. तर तिकडे आलो टी व्ही घ्यायला. बट टी व्ही घेऊन आलो, म्हणजे टी व्ही घ्यायला आलो, वॅ टी व्ही घ्यायला आलो इनोवा घेऊन. पण आता इनोवाचा सीन तुम्हाला सांगतो मी काय झालं आहे. तुम्हाला टायटल थंबनेलवर ना कळालंच असेल. हां, चावी काढले, बॅटरी झाली वीक इनोवाची आणि आम्ही धक्का मारून मारून वैतागलो. तर इथे लावली आहे गाडी पार्किंगला, इथे आदिष्टीचं दुकान, गाडी लावली पार्किंगला. अजिबात गाडी म्हणजे गाडी काल मुंबईवरनं आली, बारा तास चालली तरी बॅटरी वीक होते. कारण म्हणजे आपण लावलं आहे नवीन सिस्टम, बघू शकता हा वाला. तर आता मी चावी फिरवली तरी बघा काहीच येत नाही. हे बघा, हे बघा, स्टार्ट मारून तरी होत नाही. असा झाला आहे सीन, कारण की सिस्टम लावला ना त्याच्यामुळे बॅटरीसारखी वीक होते. मुंबईला पण ना गाडी पूर्ण सर्व्हिसिंग करून आणली, काही प्रॉब्लेम नको आपल्याला, कुठे थांबायला नको म्हणून. बट शेवटी बाय बॅटरीने धोका दिलाच. आता हे कसं खोलतात, नाही खोलत, जाऊ दे. बघा हा लागलाय उफर, दिसतंय का तुम्हाला? उफर लावलाय आतमध्ये, नंतर दाखवतो. त्याच्यामुळे ना पूर्ण लोड घेत आहे बॅटरी आणि होते आपली वीक. तर मगाचपासून पप्पा, मी आणि भाऊ आम्ही धक्का मारून मारून चालू करतो तरी होत नाही. कसा हा उतार होता, तर इथून गाडी अशी उतारायला जाते, तर होऊ शकते असा आमचा डाऊट होता. पण बॅटरी पूर्ण वीक झाली आहे ना, त्याच्यामुळे चालूच होत नाही. बघू आता भावाने आपले राणे म्हणून आहे तिकडे, ते आता बॅटरी घेऊन येत आहेत. बोलले दहा पंधरा वीस मिनटं थांब आणि बघूया चालू होते काय. मग नशीब तराळ्यातच आहे, त्याच्यामुळे दहा पंधरा मिनटं बोलले, आता दोन तास गेले असते. आपण ना तराळ्याला संत नामदेव महाराज मंदिर, तर या मंदिराजवळ आपण आलो आहे. त्याच्या समोरच हे आदिष्टी इलेक्ट्रॉनिकचं त्यांचं गोडाऊन आहे. तर चांगलं आहे, आतमध्ये टी व्ही, फ्रीज वगैरे सगळं भेटतं. आम्ही फ्रीज पण इथूनच घेतला, म्हणून बोललो टी व्ही पण इथूनच घेऊया. एल जीची टी व्ही घेतली आहे, पण आता टी व्ही घेतली आणि गाडीच बॅटरी वीक झाली. ॲक्च्युली बॅटरी मुंबईला पण झाली होती, पण आम्ही ती चालू जशी केली तर आम्हाला वाटलं आता वीक होणार नाही, पण आता पण झाली. म्हणजे काहीतरी सिस्टममध्ये प्रॉब्लेम आहे, सिस्टम जो लावला आहे कुठेतरी वायर टच आहे, त्याच्यामुळे ती बंद याच्यामध्ये पण चालू राहून बॅटरी वीक होते. आला आला बॅटरीवाला आलाय, बघूया आता कसं होते. चला बघूया आता चालू होते का बॅटरी घेऊन. हे घे तू मार.
तुम्हाला मारत नाही आपण.
<coughs>
आता रनिंग करूनच घेऊन गेले आम्ही phanasgaon.
गाडीत चार्ज होत नसतली.
हम्म? नाही आता काल मुंबईवर
काल मुंबईवरनं पण आलो आम्ही.
पूर्ण डिस्चार्ज झाली.
तर सिस्ट
गाडीत चार्ज होत नसतली पाच वर, नाही तर बॅटरी खराब असतली, दोनापैकी एक.
असं
होय.
कारण आम्ही ना सिस्टम लावलं आहे त्याच्यामुळे ना.
आधी चालू होता सिस्टम लावून दोन तीन दिवस झाले आणि असा प्रॉब्लेम.
आणि त्यामुळे असतली ती काहीतरी गाडीत.
मग आता काय नेमकं प्रॉब्लेम पडला तो?
सो मंडळी बॅटरी पूर्ण वीक आहे.
आणि मध्ये असं तर तो प्रॉब्लेम होणार.
नवीन असली तरी पण तसंच होतं ना, जर तो प्रॉब्लेम असलो तर. ते नवीन असापर्यंत चालतली दोन दिवस, परत दोन दिवसांनी उतरतली. हम्म.
बसून दे ना आतमध्ये. हो बस बस.
हम्म, चालू कर.
बेटी लाईट चालू ठेवली तू? हे बघ लाईट चालू आहे.
लाईट चालू आहे, लाईट बंद करा.
तेव्हा तो वाटतं डाऊन झाली.
हम्म.
हा
चालू करा.
कर
हो.
कर आता. थांब थांब
थांबा.
थांब जरा. हा हा थांब आधी.
हम्म, कर.
मार
मार.
मार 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 स्टार्ट.
नाही, ते आतली बॅटरी पुरी डाऊन झाली आहे.
तर डायरेक्ट होणारच नाही आता काय.
डायरेक्ट लावल्याशिवाय नाही होत. चालू करा.
मारू न मंडळी झाली बाबा एकदाची. त्यांची बॅटरी लावली आणि गाडी झाली, आपल्यानी झालीच नाही. सो आपली बॅटरी परत लावली, तर बघू आपली बॅटरी चार्ज होते का.
पूर्ण डाऊन झाली आहे.
काय झालं लागायला?
हां हां
आपण ते आपा पट पटकन भेटून येऊया. आणि राजू गाडीवर असू दे.
चालेल चल, बस डायरेक्ट फिरवते ना. सो मंडळी झाली गाडी चालू.
अशी की नाही अशी की
आता बघूया गाडी चार्ज होते का, बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, कसला प्रॉब्लेम काय माहिती नाही, का उतरते ते बघूया. चला सो मंडळी निघतोय आपण आदिष्टीवरून,
भाऊ माझा फुगलेला आहे.
नाही, इकडे आपलं तर टेन्शन
म्हणजे नाही आप तुझी. चला निघतोय आपण आता.
आपल्याकडे पाणी
गाडी ना डायरेक्ट phanasgaon ला गेल्यावर बंद करायची, म्हणजे चार्ज होते का बघूया. माझ्या मताने होईल चार्ज, बघू.
इथे ना
डिझेल हा हे आपण तराळा डेपोच्या आतमध्ये आलोय, तीनशे चारशे मीटर आतमध्ये.
राजू, तू तर काय कर माहिती आहे, आम्ही गाडी सोडतो मी आणि बंटी, आणि तो आपा कोण आहे ना ते टी व्ही लावणार हो, त्याला भेटून पटकन. हा,
कोण जाऊ?
मी आणि बंटी जाऊन ते आपा भेटून येतो.
हा हा
हा, आणि नाळ आणतो, नाळ झाले आणून हे करतो, तर टी व्हीला भेटतो. तसं तू आणि बाबू थांबा. बाबूला खाय बाबू, खायला काय आणलं का आणू?
रोड बघू शकता मंडळी कसा आहे, गावातला रोड आहे. दोन गाड्या पास होतील आरामात, पण थांबून थांबून होतील.
थंड काय? थंड आहे
इकडे कलरचं गोडाऊन आहे, इथे आम्ही आमच्या बुद्ध विहारला कलर मारण्यासाठी कलर घेतला होता.
खायचं आणू.
आता लवकरात लवकर आपली जयंती येणार आहे, संयुक्त जयंती, आणि आपल्या विहाराला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत ना, त्याचा एक प्रोग्राम असणार आहे. येईल तो आपल्या यूट्यूबमध्येच. डोरावा कशी बसली आहेत.
जरा हो.
ते घराला फोन केला होता काय
काय माझ्या केलं
सांगच नाही ना काय?
हा, मी बोलत तुझ्या आपण टाइम झाला.
हा, थोडं घाबरणार
सो मंडळी एस टी आलेली आहे आपली लालपरी. आता जागा देणार ना, जागा देणार नाही, अजिबात जागा देत नाही. चला सो आलो आपण तराळामध्ये. तर आपल्याला
नाही ना, अशी नाही ना.
रस्ता चुकलो असतो आता मी. इथे आहे एस टी डेपो आणि आपण आता जाणार phanasgaon ला. थोडं डिश टी व्ही लावायची आहे आपल्याला, त्याची जरा इन्क्वायरी करायला चाललो आहे. सो मंडळी तराळाच्या मार्केटमध्ये आलेलो आहे. इकडे आहेत डिश टी व्हीवाले, त्यांच्या बरोबर जरा बोलतो, चौकशी करतो काय आहे डिशचं बघूया, मग तुम्हाला सांगतो. हा आमचा तराळा मार्केट मंगळवारचा भरतो.
सो मंडळी आलो आलो तरळाला, डिश टी व्हीचं झालं एक काम, बघू आता कधी सेटअप होतंय. सो मंडळी कधी पण तुम्हाला डिश वगैरे काय लावायचं असेल, रिचार्ज करायचं असेल तर नक्की तराळामध्ये शॉप आहे, एकदा व्हिजिट करा.
आपण
हे बघा यशवंत डिश, नाव आहे त्यांचं आप्पा. तर या आणि नक्की एकदा भेट द्या, कारण की मी पण बोललो टी व्ही घ्यायची म्हणून टी व्ही घेतली, बोललो आता डिश तर लावावी लागेल, त्याच्याशिवाय चालणार नाही. आपल्याकडे नेटवर्क पण नसतं की आपण वायफाय लावून यूट्यूब वगैरे चालू, त्याच्यामुळे बोललो त्याच्यामुळे बोललो डिश लावून घेऊया. हा आपला येतो डेपोजवळना रोड, हा येतो आपल्या ब्रिजजवळना जिथे हनुमानचं मंदिर आहे, समोरच हे शॉप आहे आणि हा जातो रोड डेपोला. तर लक्षात ठेवा, इथे भरतो आपला मंगळवारचा बाजार. इथे मच्छी मार्केट होतं पहिलं, आता काय ते सध्या बंद आहे वाटतं. मंडळी सकाळी दहा वाजता निघालेलो, बोललो टी व्ही घेऊन येऊया पटकन एक दोन तासात सर्व काम निपटून टाकूया. सकाळचे दहाचे आता वाजले किती बघा, तीन अजून त्रेचाळीस मिनिटे, चार वाजायला आले. आणि समोरून आली लाल परी. मी व्हिडिओ चालू करायला घेतले की इथे लाल परी येतेच. कुठली आहे ही दिसत नाही, जाऊन दे. सो मंडळी आलो आम्ही घरी आणि पाहू शकता ही अशी टी व्ही घेतली. मी तुम्हाला टी व्ही दाखवलीच नाही मगापासून ना. बत्तीस इंची टी व्ही आहे, एल जीची आहे. मॉडेल नंबर सांगतो तुम्हाला मी, प्रमोशन नाही करत आहे एल जीचं मी. आणि हे आमचं थोडंसं सिक्रेट आहे, मी कधीतरी सांगेन तुम्हाला सिक्रेट हे काय आहे ते. सर्व काय सांगत बसलो तर कसं होईल ना, गुपित काहीतरी ठेवलं पाहिजे. तर हा पाला का आणलाय, कशासाठी आणलाय तुम्हाला लवकरच कळेल. बघ हा इथं उफर आहे आणि हाच उफर लावल्यापासून होते आपली battery low.
पनवती लागली.
Sun Direct H D सनवाल्याने काहीतरी ऑफर द्या मला. ही आणली पन्नास मीटर वायर,
ते आपलं आहे ते बघ.
आपली नाही नारकर साहेबांची, नारकर डॉक्टर आहेत ना त्यांचे, त्यांना लागणार आहे. सो आम्हाला त्यांच्याकडे दिन दिली, तो बोला आमची गाडी आहे. सो आम्ही बोललो करतो ना आम्ही हेल्प करण्यासाठी तर जन्माला आलो आहे.
बघा मंडळी, किती काम करायला लागतं गाडी.
आणि पन्नास मीटर वायर आपल्याला एवढी काय लागणार नाही. काही आयटम
हा काय, आमची स्मार्ट टीव्ही आली आहे, मी खूप खुश आहे.
आज पहिल्यांदा गाईस आम्ही डब्यावाली.
फुल ए I A I फंक्शनवाली आहे ती टी व्ही.
हो, लई छान आहे. गाईज, आमच्याकडे मुंबईला डब्बा आहे, पण आज पहिल्यांदा स्ट्रेट टीव्ही आहे.
एक नंबर बोलली हा, पण एक नंबर.
मला खूप आवडली आहे, म्हणजे माझ्या बाबांची चॉईस आहे.
अरे पण तो डब्बाच चांगला आहे, तो वर्षभर टिकतो तरी.
अरे पण ही पण त्याच्यामध्ये स्क्रीन दिसते, त्या डब्यामध्ये बरोबर नाही दिसत. नेटवर्क तर आहे ना, नेट येतो ना?
बरोबर बोलली. येईल येईल नेटवर्क येईल. सो मंडळी आमच्याकडे ना मुंबईला आहे ना साधी टी व्ही आहे, म्हणजे एकवीस इंची काहीतरी टी व्ही आहे.
स्मार्ट टीव्ही आहे.
एकवीस इंची ना आपण, शार्पची कंपनीची आहे, कंपनी पण सांगतो, प्रमोशन नाही.
बत्तीस नाही, बत्तीस नाही.
शार्पची एकवीस की बत्तीस काहीतरी आहे, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर ती बाय आम्हाला तेच बोलतो, आमच्या पहिल्यांदा आमच्या घरात आली H D T V म्हणजे L E D, L E D K L C D, L E D, L E D smart T V आहे. हा सॉरी सॉरी सॉरी, शूज घालून घरात आलो ना तर आई बडबडते. चला तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढाच असेल. बघूया गाडी चालू होते की. आम्ही आता गाडी बंद करतोय, व्हिडिओ बंद नाही करत, सॉरी सॉरी. जर राजू गाडी जागेवर लावा आणि कर. सो बघूया भावाला बसवलंय गाडीवर, त्याला बोलू गाडी लाव आणि बंद कर एकदा. तर सीट बघा किती पुढे घेतोय.
पाय तेवढंच माझे ते करू काय?
कर दरवाजा बंद कर. बघूया आता गाडी किती किलोमीटर झाली, म्हणजे पंधरा किलोमीटर. आणि आम्ही तिथे चालू ठेवली होती अर्धा तास तरी डिश टीव्ही घेपर्यंत, म्हणजे डिश घेपर्यंत. आता बघूया बॅटरी चार्ज झाली आहे की नाही झाली आहे. जाऊन दे जाऊन दे, कॅमेरा लावायचा बॅक साईडला. आपल्याला वॅगनरमध्ये आहे, इनोवामध्ये नाही तर लावायचं. हळूहळू एक एक काम करणार मित्रांनो, सर्व एकदम नाही करायचं. जाऊन दे थाई. मित्रांनो ही आमची सीमा आहे आणि ही जी बाजूला जमीन आहे ती आमची नाही आहे, ही आमची वाटतं संतोष तात्याची आहे. सो नशिबाने आम्हाला इथे गाड्या लावायला भेटतायत, नाहीतर मी बघतो काय काय वाडीत त्या गाड्या लावण्याच्या जमिनीवर पण भांडणं असतं, पण आमच्यामध्ये तसं नाही आहे. येऊन दे येऊन दे, टच हुड सर्व काय असंच राहून दे. हा खाली या, हा खाली या, राहून दे. करतच बंद, बंद झाली. तर मंडळी फायनली गाडी होते आपली बंद.
काच बंद करून बंद करते, काच बंद करून बंद करते.
हा हा तर बरं काचण्यावरची होती. अरे भाईंदरला असंच झालं, काच खाली केल्या नंतर काच वरतीच होत नव्हत्या. चलो बंद झाली. क्या बात आहे, झाली चार्ज होते बरोबर. बात बॅटरी बरोबर चार्ज होते. चला बरोबर चार्ज होते, काही प्रॉब्लेम नाही आहे, चार्ज गाडी आपली बरोबर होते. चला सो मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.